श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या श्रावण मासातील शुक्रवार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला ज्योतीचे पूजन सुद्धा करायचे आहे आणि त्याचबरोबर नागपंचमी सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्याला वैभव लक्ष्मीचे व्रत करायचे असेल तर ते सुद्धा आपण उद्यापासून यांची सुरुवात सुद्धा करू शकतात. वैभव लक्ष्मी व्रत हे अत्यंत महत्त्वाचे असून आपण या श्रावण महिन्याच्या शुक्रवारपासून या व्रताची सुरुवात करू शकतात. लक्ष्मी मातेचे हे व्रत अगदी सोपे आहे. याला वरद लक्ष्मी व्रत किंवा वैभव लक्ष्मी व्रत असेही म्हणतात. हे व्रत करणाऱ्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याला यश आणि सुख संपत्ती प्राप्त होते. अनेक लोक हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्यांचे फळ त्यांना मिळत नाही. अनेक लोक सांगतात की सोन्याच्या दागिन्यांची हळद कुंकू लावून पूजा केली जाते, हे व्रत झाले, पण तसे नाही. व्रत हे नेहमी विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच केले पाहिजे, तरच त्याचे फळ आपल्याला मिळते. सोन्याच्या दागिन्यांची पूजा करूनच जर त्याचे फळ आपल्याला मिळत असेल तर सगळेच आज लखपती झाले असते. खरी गोष्ट अशी आहे की सोन्याच्या दागिन्यांची विधिपूर्वक पद्धतीने पूजा केली पाहिजे. व्रताचे उद्यापन विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच केले पाहिजे, तरच वैभवलक्ष्मी व्रताचे फळ आपल्याला मिळते. आपल्याला वैभवलक्ष्मी व्रताचे पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर उद्यापन कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, जर तुमच्याकडे वैभव लक्ष्मी व्रताचं हे पुस्तक असेल तर यामध्ये सर्व काही दिलेलं आहे. या व्रतामध्ये कथा सुद्धा दिलेली आहे आणि काय आपल्याला व्रताच्या आधी करायचं असतं हे सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. हे व्रत आपल्याला दर शुक्रवारी करायचं असतं, म्हणजे उद्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. व्रत करणाऱ्यांनी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि मनातल्या मनात जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप करायचा आहे. कोणाचीही निंदा करायची नाही. संध्याकाळी हातपाय धुवून एक पाट ठेवून त्यावर पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. समोर एक पाट आपल्याला ठेवायचा आहे, त्यावर धुतलेले एक स्वच्छ रुमाल आपल्याला अंथरायचा आहे. त्यावर तांदळाची लहानशी रास करायची आहे. त्या राशीवर तांब्याचा एक लोटा पाणी भरून ठेवायचा आहे. लोट्यावर एका वाटीत एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा एखादी वस्तू तुम्ही ठेवू शकतात आणि तीही नसेल तर 1 रुपयाचे एक नाणे सुद्धा तुम्ही त्यावर ते ठेवले तरी सुद्धा चालेल. नंतर तुपाचा दिवा लावून आपल्याला उदबत्ती लावायची आहे आणि लक्ष्मी मातेची अनेक स्वरूपे असतात. लक्ष्मी माता श्रीयंत्राने सुद्धा संतुष्ट होते. तेव्हा वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्याने प्रथम श्रीयंत्राचे आणि लक्ष्मी माताच्या विविध स्वरूपांचे अंतकरणापासून दर्शन घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्यांच्या आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. लाल रंगाचे फूल व्हायचे आहे. नंतर संध्याकाळी आपल्याला एखादी गोड वस्तू प्रसादासाठी बनवायची आहे. जर तुम्हाला काही प्रसाद बनवणे शक्य नसेल तर तुम्ही गोड किंवा मग साखर सुद्धा प्रसाद म्हणून दाखवू शकतात. यानंतर आरती करायची आहे आणि प्रसाद वाटायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वाटीतील दागिना जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही 1 रुपयाचा नाणा ठेवला असेल तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. लोट्यातील पाणी जे आहे ते तुळशीला सोडून दुसरे कुठेही आपण दुसऱ्या झाडांना कुठेही आपण टाकू शकता. त्यानंतर तांदूळ आपल्याला पक्ष्यांना घालायचे आहे. अशा रीतीने शास्त्रोक्त विधीने व्रत केल्याने त्याचे फळ आपल्याला मिळते. या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारची दुःख दूर होऊन भरपूर धनलाभ होतो. मुलं नसेल तर मुलं होतात. सौभाग्यवती स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते आणि कुमारिकांच्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्याचे उत्तम फळ मिळते. घरात सौभाग्यवती स्त्री नसेल, कोणतीही स्त्री किंवा कुमारिका हे व्रत करू शकते. स्त्रीऐवजी पुरुषांनी जर हे व्रत केले तर त्याचे उत्तम फळ अवश्य मिळत असते. हे व्रत श्रद्धेने आणि पवित्र भावनेने करायचे असते. मनात नसेल किंवा कंटाळून हे व्रत करू नका. हे व्रत किती वेळा करायचे तर बघा, अनेक लोक सांगतात की हे व्रत कसेही करावे, पण हे बरोबर नाही. वैभव लक्ष्मी व्रत हे लक्ष्मी मातेचे व्रत आहे. ते 11 किंवा 21 शुक्रवार करायचे असतं. जितक्या शुक्रवारचा आपण संकल्प केला असेल तितके शुक्रवार आपल्याला हे व्रत करायचं असतं. व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी शास्त्रोक्त विधीप्रमाणे आपल्याला उद्यापन करायचं असतं. शेवटच्या शुक्रवारी दर शुक्रवारी आपण करतो त्याचप्रमाणे आपल्याला पूजा विधी करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला खिरीचाच प्रसाद करायचा आहे. त्यानंतर 7 कुमारिका किंवा सुवासिनींना स्त्रियांना हळदी कुंकू लावायचे आहे आणि भेटवस्तू म्हणून वैभव लक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका आणि खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. नंतर लक्ष्मी मातेचे हे स्वरूप वैभव प्रदान करणारे आहे. मातेला वंदन केल्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे धनलक्ष्मी माता, मी अंतकरणपूर्वक वैभव लक्ष्मी व्रत केले आहे, माझे कल्याण कर, माझ्या इच्छा पूर्ण कर, निर्धनांना धन दे, निसंतानांना संतान दे, सौभाग्यवतीची सौभाग्य अखंड राहो, कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुख परत दे आणि आम्हा सर्वांना सुखी कर, असे बोलून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला वंदन करून आशीर्वाद घ्यायचा आहे. आता हे व्रत आपण किती वेळा करू शकतो तर बघा, एकदा व्रत पूर्ण झाले म्हणजे तुमचे संकल्प घेतलेले शुक्रवार पूर्ण झाले की पुन्हा तुम्ही संकल्प सोडून पुन्हा हे नव्याने हे व्रत करू शकता. जर व्रताच्या दरम्यान शुक्रवारी मासिक पाळी आली, काही अडचण असेल किंवा सुतक असेल तर तो शुक्रवार आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि नंतरचा शुक्रवार आपल्याला धरायचा आहे. पण जितक्या शुक्रवार संकल्प केला असेल तेवढे शुक्रवार आपल्याला पूर्ण करायचे आहे.
व्रताची सुरुवात करताना लक्ष्मी स्तवनाचा पाठ एकदा म्हणायचा आहे. व्रताच्या दिवशी शक्य झाल्यास उपवास करा आणि संध्याकाळी व्रताचा विधी झाल्यानंतर मातेचा प्रसाद घेऊन शुक्रवार करायचा आहे. उपवास करायचा नसेल फलाहार घेऊ शकतात किंवा मग एक वेळा जेवण करून सुद्धा तुम्ही शुक्रवार करू शकतात. जर व्रत धरणाऱ्यांना शक्य नसेल की ते उपाशी राहू शकतात तर त्यांनी जेवण केले तरी सुद्धा चालेल. पण सर्वात महत्त्वाचं गोष्ट की आहे की व्रत धरणाऱ्यांनी लक्ष्मी मातावर पूर्ण श्रद्धा आणि भावना ठेवावी आणि माझी मनोकामना माताजी पूर्ण करतील असा दृढ संकल्प आपल्याला धरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण वैभव लक्ष्मी व्रताचे उद्यापासून सुरुवात करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.